MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मनपा प्रशासनाचा भोंगळ कारभार, खड्ड्यात पडून महिला गंभीर जखमी. सांगली प्रतिनिधी सचिन आवळे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा पुन्हा एकदा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. मिरज पंढरपूर हायवे लगत असणारे हॉटेल गावरान लगत छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे गेले एक महिन्यापासून रस्त्यालगत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन लिकेज झाल्यामुळे 7 फूट खड्डा खोदल्या गेला असून त्यामध्ये रस्त्यावरून ये जा करत असणारे मोटरसायकल खड्ड्यात घसरून पडल्यामुळे एक महिला प्रियंका मनोज कांबळे ही महिला गंभीर जखमी झाले आहे. तिच्या पायाच्या नसा कट झाले असून तिला गंभीर दुखापत झाले आहे. ती सध्या खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे व ती महिला सामाजिक कार्यकर्ते, काँग्रेस पदाधिकारी मनोज बाळासाहेब कांबळे यांच्या त्या पत्नी आहेत. त्यांच्या मुलीलाही किरकोळ दुखापत झाले आहे. मनपा प्रशासन यांच्या या भोंगळ कारभारामुळे हा जीवघेणा प्रकार घडला असून याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत आहे. यामुळे या छत्रपती शिवाजी महाराज नगरमधील नागरिक या खड्ड्यामुळे भयभीत झाले आहेत. आज तेथे मनपा अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब व अधिकारी व माजी नगरसेवक संदीप आवटी, भाजप युवा नेते दिगंबर जाधव, वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष सतीश शिकलगार, पुरोगामी संघर्ष परिषदेचे जिल्हाध्यक्ष अनुराज होळकर येऊन त्या भागातील समस्या त्यांनी जाणून घेतल्या व त्यावर लवकरात लवकर तोडगा निघेल असे त्यांनी सांगितले. या भागाचा गेले काही अनेक वर्षापासून विकास झालेला नाही. या भागातील प्रमुख समस्या रस्ते, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही. त्यामुळे तेथील नागरिक त्रस्त आहेत. तेथील नागरिकांना येण्या जाण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागत आहे. तसेच महापालिका अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब यांनी सांगितले की गंभीर दुखापत झालेल्या महिलेची सर्व मेडिकल खर्च मनपा प्रशासन देईल अशी ग्वाही त्यांनी दिली व या रस्त्यालगत खोदण्यात आलेल्या खड्ड्याचे काम तात्काळ करून रस्ता व्यवस्थित केला जाईल असे त्यांनी सांगितले व छत्रपती शिवाजी महाराज नगर व अष्टविनायक नगर या भागातील प्रमुख समस्या येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्याने सोडवल्या जातील असे त्यांनी सांगितले.
शिवाजी महाराज नगर पंढरपूर रोड येथील लिकेजच्या कामकाजासंदर्भात नागरिकांनी या ठिकाणी काम थांबवलेलं होतं. काल एक दुर्घटना या ठिकाणी घडलेली होती. एक महिला या ठिकाणून जात असताना छोटा अपघात होऊन त्या ठिकाणी पडल्यामुळे दुखापत झालेली आहे. त्यामुळे काही नागरिकांनी या ठिकाणी काम थांबवलं होतं. त्या नागरिकांची समजूत काढण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी समक्ष पाहणी केलेली आहे आणि हे काम पुढील 2-3 तासामध्ये प्राधान्यानं पूर्ण करून आणि यासाठी ज्या काही सेफ्टी मेजर्स घेणं आवश्यक आहे या उपाययोजना करण्यात येतील. बॅरिकेड लावून हे काम करण्यात येणार आहे. तसेच ज्यांची दुर्घटना घडलेली आहे त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे त्या विविध योजनेच्या माध्यमातून वैद्यकीय सोयीसुविधा देण्यासंदर्भात सुद्धा प्रशासनाच्या वतीनं सहकार्य करण्यात येणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.